नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा या ठिकाणी कर्जमाफी झालेली आहे, ज्याला आपण पीक कर्ज किंवा क्रॉप लोन जे म्हणतो, तर ते बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं या ठिकाणी माफ झालेलं आहे. आणि त्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी एका GRच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. परंतु जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि जेणेकरून तुम्हाला जे काही आहे तर अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीच्या ज्या काही अपडेट असतील तर त्या तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. आणि बऱ्याचशा योजना अशा असतात की ज्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व असतात, तर तुम्हाला लवकर अप्लाय करायला सोपं जाईल. चला तर जाणून घेऊया नेमका काय आहे GR. तर GR आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरावरती करण्यात आलेली योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत ही शासन निर्णय आहे. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 म्हणजे एक महिन्याच्या कालावधीमध्ये, या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये रुपये 379.99 लाख म्हणजे जवळपास 380 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 म्हणजे जवळपास 380 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला हा शासन निर्णय बघायला मिळत आहे मित्रांनो. तर शासन निर्णय काय आहे? सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5 फेब्रुवारी 2024च्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजे जवळपास 265.99 लाख इतका निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्हानिहाय बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य लेखाशीर्ष अंतर्गत वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. खालील सूचना ज्या काही आहेत तर त्या शासनाच्या अधिकाऱ्यांसाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ही जी काही शेतकरीची पीक कर्जमाफी ज्याला आपण क्रॉप लोन बोलतो, ती जी काही झालेली आहे तर ती फक्त 2019च्या जुलै ते ऑगस्ट दरम्यान जी काही अतिवृष्टी झालेली होती आणि ज्या शेतकरी बांधवांचे पिकांचे नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं त्या शेतकऱ्यांसाठीच आहे. आणि त्या शेतकऱ्यांची जे काही उर्वरित रक्कम आहे किंवा या कर्जमाफीतील जी काही उर्वरित रक्कम आहे तर ती या ठिकाणी वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही बांधवांना शेअर करायला विसरू नका. शासन निर्णय जर बघायचा असेल तर आमच्या टेलिग्राम ग्रुप चॅनलमध्ये किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. दोन्हीच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जातील. धन्यवाद.